नमस्कार काकू. नमस्कार बाळा, कशी आहेस ग? काय ग, आज शाळेला सुट्टी आहे का? नाही हो काकू, आज शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिन होता, म्हणून जरा लवकर शाळा सुटली. असं का? मग काय काय केलेस शाळेत? आज आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी शाळेत योगासने केली. शाळेतील उपशिक्षक श्री जगदाळे सरांनी आम्हाला प्रात्यक्षिके दाखवली. वा, खरंच छान. कोणकोणती योगासने शिकवली सरांनी? खूप छान आसने शिकवलीत काकू. यामध्ये ताडासन, वृक्षासन, वक्रासन, चक्रासन, पद्मासन, भुजंगासन, मंडूकासन, मयूरासन, हलासन, शीर्षासन इत्यादी अनेक आसने व प्राणायाम पण शिकवले. वा, फारच छान. आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगाव तर खूपच छान उपक्रम राबवत आहे. यावर तुमचे मुख्याध्यापक श्री कोथमिरे सर काय म्हणाले? मुख्याध्यापक श्री कोथमिरे सरांनी आमच्या सर्व विद्यार्थ्यांचे व सर्व शिक्षकांचे कौतुक केले व नवनवीन उपक्रम राबवण्याच्या प्रेरणा दिली. वा, फारच छान उपक्रम आपल्या जिल्हा परिषद शाळेत राबवले जातात. आता आम्ही सुद्धा माझ्या मुलांना आपल्या जिल्हा परिषद शाळेतच ॲडमिशन घेऊन देणार आहे. चल, पुन्हा भेटूया हां.